किंवा त्यांच्या रायटिंगमधनं पण आपल्याला ते नेहमी बोलत असतात. असं नाहीच आहे की येतील ते नाही आहेत. त्यांची आपण पुस्तकं वाचली तर असं वाटणार की आपण त्यांच्याशी बोलतोच आहे. आणि त्याच्यात सरांनी म्हणजे कापसे सरांनी सांगणार, नेहमी सांगणार की त्यांचा स्वभाव कसा होता, कामाच्या बाबतीत कसे होते ते, किती सिन्सिअर होते, पेशंटच्या काळजी बाबत बाबत त्यांचं कसं मत होतं. आणि त्यांचं मेन मत होतं की होमिओपॅथीचा प्रचार शहरात आहे पण आपल्या गावोगावी पण ते नीट प्रकारे झालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी स्ट्रेंथ जी आहे ती डॉक्टर्स टीम आहे, म्हणजे स्टुडंट टीम आहे, अलॉंग विथ that जे बाकीचे स्टाफ आहे तर त्यांनी कसं राहायला पाहिजे. आणि स्टुडंटसाठी की ते जो प्रचार आहे ना की होमिओपॅथी कठीण विषय आहे पण ते कसं समजून घेऊन त्याचं ॲप्लिकेशन म्हणजे त्याचं ते कसं प्रॅक्टिस केली पाहिजे ह्याच्याबद्दल खूप अभ्यास करून आम्हाला होमिओपॅथीसारखा कठीण विषय सोप्यात सोपा करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून आम्ही योग्य ते औषध देऊन पेशंटला ठीक करू शकतो. तर त्याच्यासाठी आम्ही डॉक्टर टीम आणि आपण सर्वही खूप आभारी आहोत सरांचे. आणि अशीच आपल्याला पण ताकद देव सर की आपण अजून असंच चांगलं कार्य पुढे त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपण पुढे घेऊन जाऊ शकतो, असं बोलून मी दोन शब्द संपवतो.
Thank you sir. तर जसं सरांनी म्हटलं की सरांनी जी काही सगळी एनर्जी आपल्याला दिलेली आहे आणि आपण सरांच्या गेल्यानंतरही आता आपल्या संस्थेला आता एकोणचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे आपण ह्या एकोणचाळीस वर्षामध्ये जे काही काम उभं केलेलं आहे ह्याच्या पाठीमागे ह्या सगळ्या विचारांचा एक प्रकारचा काय म्हणायचा एनर्जीला ताकद, ती विचारांची ताकद आहे. त्यामुळे आपण सगळे मिळून हा जो काही सगळा कामाचा डोलारा आहे हा आपण चालवत आहोत. पालघर हॉस्पिटलला आज सव्वीस वर्ष पूर्ण झाली. म्हणजे दोन हजार साली सरांच्या स्मृती दिना दिवशीच सोळा जानेवारीला पालघर हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. त्यामुळे आज पालघर हॉस्पिटलचा पण वाढदिवस आहे तुमच्या कॉलेजचा. <laughs> आपण सगळेजण तर आपलं सगळं काम अगदी व्यवस्थित नेटानं करत आहोत. आपण आरोग्य, शिक्षण, बचत गट ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे विभागांमध्ये चांगलं काम करत आहोत. आणि हेच काम आपण घेऊन जात असताना आपल्यासोबत जे सगळे लोक जोडतात ह्या सगळ्या लोकांना एक आपल्या कामाची चांगली एनर्जी मिळते आणि त्यातून काहीतरी नवीन गोष्टी समजतात. तसंच आता कालच एक आपल्या आश्रमशाळा इथे विज्ञान प्रदर्शन झालं आपल्या गटाकडून. तर ते विज्ञान प्रदर्शनानिमित्त एका विद्यार्थ्याने चांगली कविता लिहिलेली आहे. ती कविता आत्ताच मिळाली मला.
तर ती वंदनाकडे मी पाठवले. वंदना, त्याचं एका लईमध्ये त्याचं वाचन कर, म्हणजे तीच सरांना एक मोठी आदरांजली होईल.
मान आश्रम शाळेत आज भरली रंगत, मान आश्रम शाळेत आज भरली रंगत, विज्ञान प्रदर्शनाची जणू जादुई गंमत, विज्ञान प्रदर्शनाची जणू जादुई गंमत. ढवळे हॉस्पिटल भोपोलीहून आले विद्यार्थी मित्र, ढवळे हॉस्पिटलमधून आले विद्यार्थी मित्र, समजावून दिले आम्हास प्रयोगाची सूत्र, समजावून दिले आम्हास प्रयोगाची सूत्र. चला चला सर्वजण आपण एकत्र होऊ येऊ, चला चला सर्वजण आपण एकत्र होऊ येऊ, विविध प्रयोगाची आपण विज्ञान प्रदर्शन घेऊ, विविध प्रयोगाची आपण विज्ञान प्रदर्शन घेऊ. असा कार्यक्रम झाला आमचा शानदार संपन्न, असा कार्यक्रम झाला आमचा शानदार संपन्न. विद्यार्थी शिक्षक व पाहुणे झाले सर्व हो प्रसन्न, विद्यार्थी शिक्षक व पाहुणे झाले हो सर्व प्रसन्न.
Thank you.